मैत्रिणींनो, माझं नाव विद्या शिंदे. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव Vrunda ladies tailor आहे. 2 वर्षापूर्वी मी फोर टक्स ब्लाऊजचं पेपर कटिंग दाखवलं होतं, पण काही कारणांमुळे मला पुढचा व्हिडिओ टाकणं जमलं नाही. त्यामुळे मी आता पुन्हा नव्याने सुरुवात करत आहे. मी शिवण क्लास घेते, मी शिवण कामही करते आणि शिवण क्लास घेताना माझ्या हे लक्षात आलं की बऱ्याच महिलांना घराबाहेर पडता येत नाही आहे, कारण लहान मुलं असतात, घरच्या जबाबदाऱ्या असतात, त्यामुळे त्यांना घराबाहेर पडता येत नाही आहे. खास करून शिकण्यासाठी पडता येत नाही आहे. बाकीच्या कामासाठी पडता येतं, पण शिकण्यासाठी स्वतःला बाहेर पडता येत नाही आहे. त्याच्यामुळे मला असं वाटते की त्यांना जर बाहेर पडता येत नाही तर आपणच त्यांच्यापर्यंत कसं पोचायचं. तर मी माझ्या ह्या शिवण क्लासच्या व्हिडिओद्वारे मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न नक्की करणार आहे. तर ह्या महिलांना भरपूर शिकण्याची हौस असते. शिवणकामच्या व्यतिरिक्त अनेक कोर्सेस आहेत, पण त्यांना ते कोर्स करण्यासाठी बाहेर पडता येत नाही, म्हणून मी हे व्हिडिओ टाकणार आहे आणि तोही अगदी मोफत. त्यांना कुठल्याही प्रकारची फी भरायची गरज नाही आहे, अगदी फ्री आहे. त्यामुळे हा व्हिडिओ माझा नक्की पाहावा. मी अगदी सोप्या भाषेत, सोप्या पद्धतीत, पटकन लक्षात येईल अशाच पद्धतीने शिकवते. तर हा व्हिडिओ नक्की बघा तुम्ही. आणि माझा व्हिडिओ टाकल्यावर तुम्हाला नोटिफिकेशन येण्यासाठी मला सबस्क्राईब करावं लागेल. त्यामुळे विनंती आहे की तुम्ही नक्की मला सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ बघा आणि त्याचा फायदा घ्या आणि मला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.